महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांसाठी सोमवारी काम बंद आंदोलन करण्यात आलं. नगरला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकत्र येत कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं. दांगट समितीच्या शिफारसी स्वीकाराव्यात, महसूल विभागाचा आकृतीबंध तत्काळ मंजूर करावा, अव्वल कारकून संवर्गाचे पदनाम सहाय्यक महसूल अधिकारी असं करावं, अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या.
दिनांक 15/7/2024 या दिनांकापासून महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटना यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हे कामबंद आंदोलन चालू आहे. संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यामध्ये कामबंद आंदोलन चालू आहे. तसंच महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यामध्ये कामबंद आंदोलन चालू आहे. आमच्या प्रमुख मागण्या म्हणजे महसूल विभागामध्ये सुधारित आकृतीबंध लागू करणे हा आहे. आकृतीबंधमध्ये आहे ते पदसंख्या वाढवणे, म्हणजे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये नेहमी पदसंख्यांची वाढ होणं अपेक्षित आहे. तसं 2006 साली यापूर्वी आकृतीबंध झालेला आहे. त्यानंतरून 8 वर्षांनी आकृतीबंधाचा आढावा घेणं आवश्यक होतं. यासाठी दांगट समिती निर्धारित केली होती. त्यांनी त्यांचा अभ्यासगटाचा अहवाल शासनास सादर केलेला आहे. परंतु तो अहवाल आता पावेतो शासनाने सुधारून पदसंख्येमध्ये वाढ केलेली नाही. पदसंख्येमध्ये वाढ म्हणजे उपलब्ध पदापेक्षा संख्या वाढल्याने जनतेची कामं होणार आहेत. तसेच आहे त्या कर्मचाऱ्यावरचा अतिरिक्त ताण हा कमी होणार आहे. या दृष्टीने संघटनेने ह्या आंदोलन या प्रमुख मागणीसाठी पुकारलेलं आहे. दुसरी मागणी महत्त्वाची अत्यंत म्हणजे महसूल खात्यामध्ये अनेक रिक्त पदे आहेत. तर त्या रिक्त पदामध्ये अहमदनगर जिल्ह्याचीच 91 महसूल सहाय्यकांची पदे सध्या रिक्त आहेत. तर ही पदरिक्तामुळं अतिरिक्त कार्यभारामुळं लोक तणावग्रस्त आहेत. आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचा सरासरी कामाचे जे वेळ आहे तो 12, 13, कधी 14, कधी कधी आम्ही 18-18 तास देखील काम करतो निवडणुकीच्या कालावधीमध्ये. तर अशी एकंदरीत परिस्थिती आहे. त्यानंतरून वेतन त्रुटीच्या समस्या आहेत. महसूल सहाय्यकांची वेतन त्रुटी आहे, ती तलाठी संवर्गा इतकी करणं अपेक्षित होतं, ते शासनाने अद्याप केलेली नाही. ती आमची जुनी मागणी आहे. त्याचप्रमाणे नायब तहसीलदार संवर्ग हा गॅजेटेड संवर्ग असतानाही त्यांची वेतन जे आहे ते अत्यंत निम्न स्वरूपात त्यांना काम करावं लागतं. तर ते MPCच्या इतर वर्ग 2च्या अधिकाऱ्यांसारखं असावं अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे अव्वल कारकून हा जो संवर्ग आहे तर याचं नामकरण होणं आतापर्यंत अपेक्षित होतं. महसूल विभागातल्या सर्व पदांचं फेर नामकरण झालेलं आहे. तर इतका हाच संवर्ग असा राहिलेला आहे की त्याचं नामकरण करणं आवश्यक आहे. त्यासाठी आम्ही शासनाला सहाय्यक महसूल अधिकारी हे नाम सुचवलेलं आहे. शासनाने त्यावर तोडगा काढण्यासाठी आम्ही ह्या सर्व मागण्या आणि विविध 15 मागण्यांसाठी आजचं हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्र राज्यात चालू आहे. महाराष्ट्र राज्य संघटनेला अद्याप तो पाचारण केलेलं नाही चर्चेसाठी. चर्चा झाल्यानंतरून आश्वासन आणि पूर्णपणे त्याचा आराखडा तयार केल्यानंतर आम्ही आंदोलन मागे घेऊ. पण तोपर्यंत शासनाने जर सकारात्मक बाजू घेतली नाही यामध्ये तर आम्ही हे आंदोलन कायम ठेवणार आहोत.
आंदोलनात महाराष्ट्र संघटनेचे उपाध्यक्ष अक्षय फलके, जिल्हा सरचिटणीस स्वप्नील फलके, अशोक मासाळ, संतोष झाडे, रावसाहेब नेमसे, सुभाष तळेकर, अक्षय फलके, वंदना नेटके, दिगंबर करपे, नितीन मुळे, राजेंद्र लाड, शारदा आवटी, रुपाली बेधे, स्वाती फुलारे, सीमा आरगडे, प्रिया धोत्रे आदी कर्मचारी सहभागी झाले होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.